व्यवस्था.
ओला आणि उबेर ऑलरेडी ते ऑफ असताना पण तुमची कंपनी या सर्व्हिस कंपनी का चालू?
सर्वांना माहिती आहे की ओला आणि उबेरच्या माध्यमातून आज सर्व्हिस मिळत असली तरी आज रिक्षा टॅक्सी चालक आज अक्षरशः भरडून गेलेले आहेत, कारण त्यांच्याकडून वसुली जी केली जात आहे म्हणजे दैनंदिन दैनंदिन त्यांचं शुल्क जे आहे ते प्लस प्रत्येक फेअरमागे, प्रत्येक प्रवासी भाड्यामागे जी टक्केवारी त्यांच्याकडून स्वीकारली जाते त्यामध्ये रिक्षा चालक भरडला जातोय. आणि आपल्याही व्यवस्थेमध्ये रिक्षा चालकांकडून अतिरिक्त आपण कोणतंही सर्व्हिस चार्ज घेणार नाही आहोत ना प्रवाशांना. गेल्या कित्येक महिन्यांपासून आम्ही ऑटो रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकांच्या सोबत चर्चा करत आहोत. त्याबरोबरच आम्ही प्रवाशांबरोबर देखील याबाबत चर्चा करत आहोत की एखादी प्रणाली अशी असावी की प्रवाशांना पे बाय मीटर म्हणजे मीटरमध्ये जेवढं फेअर होईल, भाडं होईल, ह्या भाड्या इतकेच पैसे त्याला द्यावे लागतील, अशी एखादी प्रणाली असावी, असं एखादं ॲप असावं. शासनाचा देखील असा प्रयत्न झाला होता तेवीस दोन हजार तेवीसमध्ये, परंतु अद्याप ते प्रलंबित आहे. आणि आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून Sevasathi auto rickshaw taxi transport union आणि मेटाझेन लॅब्स प्रायव्हेट लिमिटेड या दोघांच्या माध्यमातून आम्ही आज yatrimitra नावाचा applaunch करत आहोत. आजपासून, आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीसपासून या ॲपचं लॉन्चिंग होत आहे आणि रजिस्ट्रेशन प्रोसेस ही आजपासून सुरू होते आहे. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये पंधरा जुलैपासून हा ॲप प्रवासी आणि रिक्षाचालक यांच्यासाठी सुरू होणार आहे. सुरुवातीच्या टप्प्यात आम्ही मुंबई आणि ठाणे या ठिकाणी हा ॲप कार्यान्वित करणार आहोत. प्रतिसाद उत्तम मिळाल्यानंतर आम्ही संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रामध्ये yatrimitra app प्रवाशांकरिता, रिक्षा आणि टॅक्सी चालकांकरिता सुरू करणार आहोत. त्या मोबाईलवर उपलब्ध होईल आणि या मोबाईलच्या माध्यमातून, मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून त्याला ते प्रवासी भाडं घेणं सोपं जाईल. यामध्ये दैनंदिन रिक्षाचालकांकडून नाममात्र शुल्क आम्ही आकारणार आहोत आणि या शुल्कातूनच त्यांना आम्ही अपघाती विमा देखील देणार आहोत भविष्यामध्ये. आपण म्हणालात की प्रीपेड ऑटो रिक्षा किंवा टॅक्सी व्यवस्था काही प्रमाणामध्ये चालू शकली नाही, याची बरीचशी कारणं आहेत. परंतु आम्ही हा जो ॲप आणलेला आहे प्रवास yatrimitra, हा प्रवाशांकरिता नक्कीच लाभदायक ठरणार आहे आणि यातून प्रवाशांना देखील त्याचे पैसे वाचणार आहेत आणि रिक्षाचालकाला देखील या माध्यमातून त्याच्या व्यवसायामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. तर रिक्षाची भाडेवाढ ही आत्ताच्या घडीला सी एन जीच्या दरवाढीवर किंवा यावर नाहीच आहे, कारण माननीय हकीम समिती आणि बी सी खटुआ समिती यांनी जे सूत्र बनवलेलं आहे, फॉर्म्युला जो बनवलेला आहे, त्या फॉर्म्युलानुसार आपल्याला भाडे दरवाढ दरवर्षी मिळणं अपेक्षित आहे. तरी देखील दर तीन वर्षांनी आता आपल्याला भाडेवाढ मिळते, त्यामुळे नक्कीच रिक्षाचालकाचं ते नुकसानच आहे.
राज्य
हा ॲप आपल्याला तीन भाषांमध्ये उपलब्ध आहे, मराठी, इंग्रजी आणि हिंदी. यासाठी आम्ही रिक्षामध्ये काही स्टिकर्स देखील आपण प्रवाशांकरिता आणि प्रवाशांकरिता आणि रिक्षा चालकांसाठी आपण दाखवणार आहोत, लावणार आहोत.
वरती घ्या.
त्याचप्रमाणे सेवासारथी डॉट ओ आर जी ह्या वेबसाईटवर देखील ही ॲप प्रणाली डाउनलोड करण्याची व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे विविध प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून देखील आम्ही प्रवाशांपर्यंत आणि रिक्षाचालकांपर्यंत पोहोचून प्रत्यक्ष रिक्षाचालकांना ज्यांना ॲप डाउनलोड करणं जमत नसेल तर त्यांना देखील आम्ही प्रशिक्षण देऊन हा ॲप डाउनलोड करून त्यांना तो कसा चालवता येईल याबद्दल आम्ही माहिती देणार आहोत.
Thank you.
Yes, thank you.